किनगाव जट्टूमध्ये बैलपोळा उत्साहात साजरा. लोणार तालुक्यातील किनगाव जट्टूमध्ये दरवर्षीप्रमाणे 2 सप्टेंबर रोजी पोळा साजरा करण्यात आला. दरवर्षी श्रावण अमावस्येला सर्वत्र बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. या अनुषंगाने किनगाव जट्टू इथं सुद्धा पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. आपला देश कृषीप्रधान असल्यामुळे बैलपोळा हा सण आपल्या महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विशेषतः ग्रामीण भागात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शेतकऱ्यांसाठी पोळा हा सण अत्यंत महत्त्वाचा असतो. जे बैलजोडी 12 महिने उन्हात पावसात शेतकऱ्यांसोबत कष्ट करतात त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. शेतकरी खादमळणीच्या दिवशी आपल्या सर्जा राजाच्या जोडीला स्वच्छ धुतात व संध्याकाळी त्यांची पूजा करतात व आज आमंत्रण उद्या जेवायला या असं बैलाच्या कानात सांगतात. पोळ्याच्या दिवशी त्यांच्या शिंगाला बेगड लावतात तर गळ्यात घुंगरांच्या माळा बांधतात, पायात पैंजण बांधतात, पाठीवर झुला टाकून त्यांचा शृंगार करून बैलांना ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत गावचे ग्रामदैवत हनुमान मंदिरासमोर एकत्र जमवतात. यावेळेस लहान बालकं व मोठ्या माणसं पोळा पाहण्यासाठी गर्दी करतात. तर येथील मानकरी श्री माधवराव बिन्नीवाले यांच्या हस्ते बैलाची पूजा करून बैलपोळा फोडला जातो व नंतर सर्व शेतकरी वाजत गाजत बैल आपापल्या घरी घेऊन जातात. नंतर आपल्या घरी सपत्नीक पूजा करून शेतकरी आपल्या सर्जा राजाच्या जोडीला पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतो व नंतर गावातील घरोघरी नेऊन माता भगिनी बैलांना ओवाळून पुरणपोळी खायला देतात. अशा प्रकारे येथील युवा शेतकरी विजय राऊत, ज्ञानेश्वर सातपुते, शिवाजी वाघमारे, माधव सातपुते, शंकर सोनुने, शरद राऊत, ज्ञानेश्वर सांगळे, आकाश सातपुते यांनी मागील 5 वर्षापासून कोणत्याही प्रकारचा वाद होऊ न देता वाजत गाजत बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी केशव सातपुते, लोणार, बुलढाणा.
दरवर्षीप्रमाणे किनगाव जट्टू या ठिकाणी शेतकऱ्यासाठी आनंदाचा उत्सव म्हणून बैलपोळा साजरा केला जातो. त्यातलाच हा एक भाग म्हणून आपल्या इथे ढोलताशे लावून आनंद साजरा करण्यात आला, पोळा साजरा करण्यात आला. वर्षभर आपल्यासाठी राबणाऱ्या बैलांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा एक आनंदोत्सव असतो. तो दरवर्षीपेक्षाही यावर्षी पावसामुळे थोडा व्यत्यय आला तरी चांगला साजरा करण्यात आला.